छत्रपती संभाजीनगर लोकसभेचे महायुतीचे उमेदवार संदिपान भुमरे यांनी हनुमान जयंतीनिमित्त आज रत्नापूर येथील श्री क्षेत्र भद्रा मारुतीचे दर्शन घेतले आणि सर्वांना सुख, समृद्धी, आरोग्य लाभू दे असं साकडं त्यांनी यावेळी भद्रा मारुतीला घातलं आहे. महायुतीचे उमेदवार संदिपान भुमरे यांनी आज सकाळी श्री क्षेत्र भद्रा मारुती येथील मंदिरात दर्शन घेऊन श्री भद्रा मारुतीला सर्वांना सुख, समृद्धी, आरोग्य लाभू दे असं साकडं घातलं.
आज हनुमान जयंतीच्या सर्व भक्तांना मी शुभेच्छा देतो आणि पालकमंत्री या नात्यानं सर्वांना सुखी समृद्धी ठेव हीच मी हनुमान चरणी प्रार्थना करतो.
आपण लोकसभेचे उमेदवार आहात, काय साकडं घातलंय मारुती रायाला?
मारुती रायाला साकडं म्हणजे नेहमीच मी येण्याचा प्रयत्न करतो. साकडं वगैरे काही नाही, पण एकच सांगतो की मी नेहमी हेच सांगतो की सगळ्याला सुखी आनंदी ठेव एवढंच मी सांगतो. आणि लोकसभा ही जी निवडणूक आहे ही मतदाराच्या हातात आहे आणि मला वाटतं मतदार निश्चित निर्णय घेतील आणि हनुमानाच्या आशीर्वादानं निश्चित आपल्याला यश आल्याशिवाय राहणार.
ओके.
यावेळी त्यांच्यासोबत श्री भद्रा मारुती संस्थानचे विश्वस्त मिठ्ठू बारगळ, जोंधळे शिवसेना जिल्हाप्रमुख शिंदेगट दिलीप राजपूत, दीपाली निरफळ तसेच रत्नापूर तालुक्यासह जिल्ह्यातील ग्रामस्थांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.